नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
आंबेघरचे दोन्ही सुपुत्र कैलासवासी अंकुश वरंडे आणि किसन कोळेकर हे दोन्ही आपल्या येथून निघून गेलेले आहेत. त्यांच्या आत्म्याची शांती लाभो यासाठी आपण सर्वांनी भैरवनाथ क्रिकेट क्लब असोसिएशनच्या वतीनं आणि आंबेकर ग्रामस्थांच्या वतीनं दोघांनाही आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करत आहोत. त्यासाठी आपण सर्वांनी 2 मिनिटं स्तब्ध झालो.
पुढे गेलं, मागे येतो. पुढे मागे की मागे की. आज ते आहे ना, ते हायवेला गोल घुमट आहे ना, गोल घुमट हायवे टच आहे. ठाण्याला जातो ना, ठाण्याला रोड.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
आणि चांगलं क्रिकेट, क्वालिटी क्रिकेट मॅच क्रीडा असोसिएशनमध्ये आपण बघत असतो. मागच्या वर्षामध्ये अतिशय चांगलं क्रिकेट या दिवसामध्ये देखील अतिशय चांगलं क्रिकेट सुरुवात आपण करणार आहोत. क्रिकेट नक्कीच पाहायला मिळेल. आजचा दिवस पहिला भरपूर अशी मेहनत सर्वांनी घेतली आणि एन्जॉय जरूर करतायत.
या.
हो हो, जर टाका अजून एक बॉल.
या.
माणूस लय भारी येतो तो विभागपूर तिथलं तो पत्रकार आहे. दुपारी सगळे तो पोलीसवाले दुपारी 5 वाजता ना गाडी तो सगळा पूर्ण रोड जाम होणार.
आपल्याला जरूर पाहायला मिळतात. भरपूर असं चांगलं त्यांच्या माध्यमातून काम आपल्याला पाहायला मिळत आहे आणि तेच बाईट जरूर त्यांनी घेतली, या स्पर्धेसाठी जरूर उपस्थित राहिले. Thank you so much. आणि हेच क्रिकेट नक्कीच मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. नो बॉल आहे, फ्री हिट.
नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज ऐरोलीमध्ये मोरणा क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून भैरवनाथ स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीने या ठिकाणी भैरवनाथ चषक 2025 आयोजन करण्यात आले. या ठिकाणी 16 टीम आहेत. म्हणजे पाटण तालुका जो आहे एक मोठा पश्चिम महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो, परंतु आता कबड्डी असेल, खो खो असेल, याच्यानंतर आता आजचा जो युवा वर्ग आहे हा क्रिकेट
तर हा पाटण तालुका जो आहे तो अति दुर्गम याच्यामधला तालुका आहे आणि त्या ठिकाणी फक्त शेतीच एक लोकांना मार्ग आहे. आणि शेती करता करता आज आपला जर परिवार चालवायचा असेल, आपल्या घरचा उदरनिर्वाह करायचा असेल तर मुंबईसारख्या या महानगरीमध्ये यावं लागतं. आणि ही मुलं जी इथे टीम तयार केली, मुंबईच्या ठिकाणी आपण कामानिमित्त येतो, कामामधून आपल्याला एक रविवार मिळतो, तो कुठेतरी आराम न करता आपण जी आपल्याला खेळण्याची जी आवड आहे आणि ते क्रिकेटच्या माध्यमातून कुठेतरी जोपासतायत. आणि याचा एक फायदा असा आहे की सर्व मुलं तालुक्यातली त्या खेळण्याच्या निमित्तानं एखाद्या एका दिवशी होईना पण भेटतायत आणि त्याच्यामुळे काय होणार की त्यांची पिढी पुढे पुढे चालत राहणार आहे.
आम्हा काय सांगाल, आजची युवा पिढी ही नोकरी आहे, जसा पाटण तालुका हा दुर्मिळ भाग म्हणून डोंगराळ, म्हणजे सगळ्या ज्या आहेत त्या तिकडे गावं वाड्या ह्या सगळ्या डोंगराळ भागात आहेत, परंतु उदरनिर्वाहासाठी ते मुंबईसारख्या शहरामध्ये आले आणि आज ते त्यांची प्रगती होते. त्याचबरोबर आजची युवा पिढी सुद्धा तितक्याच.
असोसिएशन मोरणा विभाग आज ऐरोलीच्या ग्राउंडवरती भैरवनाथ क्रिकेट क्लब असोसिएशन आंबेघर आयोजित या ठिकाणी टॉस बॉस या कार्यक्रमाचं म्हणजे क्रिकेटचं आयोजन केलेलं आहे. मी प्रथम पाटण तालुक्यातील आंबेघर वासियांचं मी पहिलं खूप खूप अभिनंदन, आभार मानतो, कारण ऐरोली या ठिकाणी ते प्रथम आमच्या ठिकाणी या ठिकाणी हा कार्यक्रम घेतात आणि मी पाटण तालुक्याचा असल्यामुळे मला अभिमान वाटतो. खरं पाहिलं तर पाटण तालुक्यामध्ये आंबेघर हे अतिदुर्गम आणि डोंगराळ भागात असलेलं हे आंबेघर हे गाव. या ठिकाणी मला वाटते मागच्याच वर्षी म्हणजे अतिवृष्टीनं माळीणसारखी परिस्थिती या आंबेघरावर उद्भवलेली होती आणि डोंगर खचणं अशा प्रकारचा अनेक प्रकार या आंबेघरकरांना भोगावे लागलेत. त्यातून उदरनिर्वाहासाठी त्यांनी नवी मुंबई शहरामध्ये येऊन आपली ओळख, पाटण तालुक्यातली आपली आंबेघरची ओळख ही या सर्व युवा टीमनं, मग ते आमचे मित्र जयवंत वरंडे असतील, बबन वरंडे असतील, कोरेकर कंपनी असतील, समस्त त्यांचे सहकारी यांनी या ठिकाणी येऊन आजचा हा कार्यक्रम क्रिकेट टॉस कप बॉस याचं आयोजन केलेलं आहे. मी प्रथम त्यांचं, मी ऐरोलीकर, मी शिवसेना विभागाच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक आभार मानतो आणि स्वागत करतो. खरं पाहिलं तर जसं मुलांनी आपला संडे क्रिकेट वळतात, तसं आपला व्यवसाय कशा प्रकारे व्यवसायात गुंतवता येईल याकडे मी दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण आपलं त्याचं जीवन नाही, व्यवसाय आपली नोकरी असेल ही कशी इतर असतील, परंतु जॉब मिळणं फार अवघड होत चाललेलं आहे. त्यामुळे प्रत्येक जसं आपण क्रिकेटला वेळ देतो तसं आपण व्यावसायिक असाल, नोकरीवर असाल तसं.
सर्वप्रथम मी सर्वांचं मोरणा क्रिकेट असोसिएशन कडून पर्व 2 आहे आणि दोन पर्वामध्ये जर आपण बघत असेल तर अनेक ठिकाणी बदलाव आपल्याला भेटत आहे. गेल्या वर्षी आम्ही जे ग्राउंड बुक केलं होतं त्या ग्राउंड मध्ये अनेक अडचणी होत्या, पण या ग्राउंड मध्ये 2025 मध्ये आम्हाला असं ग्राउंड भेटलंय की अनेक खेळाडू आहेत, अनेक क्रिकेटपटू आहेत आणि अनेक क्रिकेट प्रेमी आहेत जे मोरणा भागातून आपल्याला मुंबई सारख्या ठिकाणी दिसत आहेत. आमचे आधारस्तंभ असतील, कमीत कमी अनेक ठिकाणी मोरणा भागातले आधारस्तंभ आम्हाला लाभलेले आहेत.
दोन्ही टीमचे कॅप्टन टीम वरंडे नितीन उपस्थित आहेत. विशाल आपल्याला जरूर पाहायला मिळतो. एक खेळाडू असा आहे ना, विशालला भरपूर चांगलं क्रिकेट गाजवलं आपल्याला जरूर पाहायला मिळत आहे. नितीन बाजूला टीम वरंडेवाडी आणि दुसऱ्या बाजूला संघ पाहायला मिळतो ते मात्र आंबेघर. या दोघांमध्ये मॅच जरूर असेल. टॉस आपण इथे करणार आहोत. कॉल कोणाचा असणार आहे? टीम वरंडेवाडी संघ असेल का? दाखवू नका. नक्कीच आपल्याला जरूर पाहायला मिळतं. चंद्रकांत देसाई साहेब, शिवसेना प्रमुख ऐरोली, शाबाईस कॉल आणि इथून टॉस जिंकलाय. नक्कीच आपल्याला पाहायला मिळतो संघ तो मात्र वरंडेवाडी संघ. तीन षटकांची मॅच आहे. नितीन, आपल्याला जरूर पाहायला मिळतं चांगलं आयोजन नेहमी आपल्याला पाहायला मिळतं आणि इथून तीन षटकांची मॅच असेल. टॉस तुझ्या बाजूने, डिसिजन काय असेल?
मी प्रथम बॅटिंग करू.
नक्कीच पहिल्या मॅच मध्ये टीम देखील गोकुळनं टॉस जिंकला, बॅटिंग घेतला. या ग्राउंड वरती काय आहे, नक्कीच जो चेसिंग करेल तो मात्र जिंकतोय. ते आपल्याला काय माहित आहे, टॉस जिंकून पहिली बॅटिंग घेतली.
बघूया आता, आम्ही ग्राउंडवरती खेळलेलो नाही. आता जरा जसं जुनं होईल तसं समजत जाईल, पण बघूया आता चेसिंग बघू, आम्ही 50 एक काढायचा प्रयत्न करू मग त्यासाठी.
नक्कीच आपल्याला शुभेच्छा जरूर असतील आणि नेक्स्ट मॅच आपल्याला जरूर पाहायला मिळते. एका बाजूला आंबेघर, टॉस गमावला, टॉस तुमच्या बाजूने नाहीये. टॉस जिंकला असता तर डिसिजन काय घेतला असता?
आम्हाला सुद्धा बॉलिंगच हवी होती.
बॉलिंग भेटली आहे. तीन षटकांची मॅच. एक चांगला संघ, विशाल सारखा खेळाडू त्या संघामध्ये खेळतो आणि एक त्यांनी भरपूर चांगलं क्रिकेट गाजवला आणि तो संघातला नक्कीच त्याची विकेट घेण्यासाठी कोणता गोलंदाज तुमच्या जवळ आहे?
नक्कीच आमच्या संघामध्ये सध्या सर्व नवीन मुले आहेत, तरी नवीन मुले स्वतःचा नवीन जोश दाखवतील ही मी माझ्याकडून अपेक्षा देतो.
Thank you so much. जास्त वेळ घेणार नाही. Thank you so much. दोन्ही टीमला ऑल the best असणार आहे. नक्कीच नेक्स्ट मॅच साठी शुभ. आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला पाहायला मिळते गोकुळ. आजच्या दिवसातली पहिली मॅच आहे. टोटल 16 संघ आजच्या दिवसामध्ये आपल्याला या स्पर्धेमध्ये खेळताना दिसतील आणि इथून आपल्याला मेहनत काय असते ना ते नेहमी आपल्याला बघायला मिळते आणि तेच क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये आपण जरूर बघतोय. आपले लाईव्ह कार्ड्स आपल्याला जरूर पाहायला मिळतं. भरपूर असं चांगलं लाईव्ह देखील आपण नेहमी बघत असतो. चांगलं असं यांच्या माध्यमातून लाईव्ह जरूर केलं जातं. देखील उपस्थित आपल्याला पाहायला मिळतं. वेळ घेऊ नका, वेळेचं बंधन भरपूर करणं गरजेचं आपल्याला पाहायला मिळत आहे. फार अशी मेहनत सर्वांची या स्पर्धेसाठी नेहमी असतं. ओव्हर नंबर 3, पहिला बॉल. एका बाजूला संघ आपल्याला पाहायला मिळत आहे, फाईट करत असताना खेळतोय गोकुळ. फिल्डिंग अतिशय चांगली झाली आहे. एकीचं रूपांतर दुसरी मध्ये जरूर आहे. टीम गोकुळ विपक्ष पाचगणी. तिसरीचा कॉल आहे, घातक जरूर ठरेल, मात्र फलंदाज बाद, विकेटचं पतन आहे. OUT out झाला. अजून एक धक्का टीम गोकुळला. विकेट आतापर्यंत गेला मैदानाच्या आतमध्ये ते मात्र 3 आणि इथून या मॅचला जरूर कलाटणी द्यावी लागेल, कारण ही मॅच आहे ना महत्वाची आहे. अभि चालला एक चांगला गोलंदाज टीम गोकुळचा मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. मागच्या वर्षी भरपूर चांगलं क्रिकेट. 26, 26 आणि स्कोरबोर्ड 26 धावा धावफलकावरती आहेत.
नितीन देखील लवकर बाद झाले. निलेशवरती विश्वास जरूर आहे. जो सलामीला खेळाडू आला होता मैदानाच्या आतमध्ये, त्याच्याकडून अपेक्षा जरूर आहेत. मोठा फटका खेळायचा प्रयत्न, तिथून हलक्या हाताने खेळ केला. क्षेत्ररक्षण तिथे तैनात भरपूर आहे. एक कंप्लीट झालाय. दुसरी कॉल घातक ठरली आहे आणि फलंदाज बाद. तिथून दुसरा धक्का. मात्र मैदानाच्या आतमध्ये आतापर्यंत चार विकेट्स गमावल्या ते बॅटिंग करत असताना गोकुळ संघानं. आणि हेच क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. ट्रॉफीज अतिशय सुंदर आहे, खरंच कौतुक करेल मी. अगदी ट्रॉफी बघायला गेलं ना पाहण्याजोग्यात आणि तेच मोरणा क्रिकेट असोसिएशनचं आपल्याला जरूर पाहायला मिळतात. आजच्या दिवसामध्ये भरपूर जणांची उपस्थिती या स्पर्धेसाठी जरूर राहील आणि तेच क्रिकेट आहे ना मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. 27, 27 आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे सो मच केबी आपल्याला जरूर पाहायला मिळतं. इथून मैदानाच्या आतमध्ये गोलंदाज तयार. हा बॉल पुन्हा एकदा हलक्या हाताने घेऊन गेला. लोमास मध्ये पडलाय. एक धाव कंप्लीट झाले. दुसरीचा कॉल आहे. दुसरी घातक ठरली असती जर फेकी व्यवस्थित आली असती, मात्र दुसरीचं रूपांतर तिसरी मध्ये आहे. तिसरी देखील कंप्लीट आणि बघता बघता तीन धावा वेगानं कंप्लीट झाला. हेच तर क्रिकेट आहे ना. कुठेतरी तुम्ही चुका कराल ना एका एका
Bureau report, Prabodhandisha News, Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.